आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून, हे अशी एक म्हण ग्रामीण भागामध्ये प्रचलित आहे. मित्रांनो, आपल्याला आज याच विषयावरती बोलायचं आहे की काय लोक ढोंगेपणा करतात आणि ढोंग ही लोकांपुढे न दाखवता आपणच कसे सत्य आहोत, आपणच कसे राजा हरिश्चंद्र आहोत हे दाखवायचा पुरेपूर प्रयत्न करतात. आपल्याला आज याच विषयावरती बोलायचं आहे. मित्रांनो, रामकृष्ण हरे. सर्वांना परत एक वेळेस एक आव्हान आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि होत असेल तर तुम्ही आपल्याला आर्थिक मदत करू शकता. आपण ती मदत नेहमी समाजकार्यासाठीच वापरायचा प्रयत्न करू. बघा, झालं असं, आता पहलगाम हल्ला जो होता त्यावरून जे राजकारण पेटलं, तो हल्ला झाला, त्यावरती ऑपरेशन सिंदूर झालं, ऑपरेशन महादेव झालं, हे सर्वांना माहिती आहे. आज आपल्याला त्याच विषयावरती मित्रांनो बोलायचं आहे. जे काही नवीन खुलासे आहेत, काही नवीन काही एक्सपोज झालेल्या गोष्टी आहेत आणि त्यामध्ये संजय राऊत, शरद पवार, त्यांची संघटना, या दोघांच्याही संघटना, राहुल गांधी, जे काही लोक आहेत विरोधामधले, ह्या लोकांनी जो काही चालवलेला काही जो हे आहे, नेरेटिव्ह आहे, जे गोष्टी आहेत त्या आपल्याला आज एक्सपोज करायचे आहेत. पहलगाम झाला, पहलगामचा बदला घेतला मित्रांनो. प्रत्येक वेळेस बदला हा घेतला गेला. उरी असेल, पहलगाम असेल, कोणतीही असेल, ज्या वेळेस पाकिस्ताननं नापाक हरकत केली आहे त्यावेळेस या सरकारनं त्याला पुरेपूर तडे म्हणजे त्याला उत्तर दिलेलं आहे. तेही उत्तर असं नाही, डायरेक्ट पाकिस्तानमध्ये घुसून आपल्या भारतीय सैन्यानं उत्तरं दिलेली आहेत. आणि त्यामुळं हे आता सैन्य, आता भारतीय सैन्य हे हातबल नाही, हे सैन्य आज जाऊन घुसून मारून बाहेर येतं. याचं उदाहरण म्हणजे ऑपरेशन सिंदूर. पण हे ऑपरेशन झालंच नाही त्या ठिकाणी. हे ऑपरेशन सिंदूर चालू असताना त्या ठिकाणी अमेरिकेनं सांगितलं म्हणून भारतानं माघार घेतली किंवा तिथं जे काही सीज फायर केलं, काही म्हणणारी काही जमात पुढे आली होती. त्यामध्ये राहुल गांधी, संजय राऊत, उद्धव ठाकरे साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, सुप्रिया सुळेताई असतील, हे सगळे महाराष्ट्रामधील पण लिबरल राजकारणी आणि केंद्रामधील पण विरोधक, हे सर्वांनी सरकारला धारेवर धरायचा प्रयत्न अक्षरशः केला की या ठिकाणी की भारताला ऑपरेट हे डोनाल्ड ट्रम्प करत आहे, डोन्या करत आहे, अशा प्रकारच्या गोष्टी बोलल्या गेल्या की मोदी झुकले, नरेंद्र सरेंडर, नरेंद्र मोदींनी सरेंडर केलं, हे असे अनेक गोष्टी ह्या लोकांनी समाज माध्यमामध्ये म्हणा, न्यूज चॅनलमध्ये आणि ते सर्वजणी पसरवले होते. कारण यांचे चाय बिस्कुटवाले आहेत, हे चाय बिस्कुट अशा गोष्टी प्रामाणिकपणे करतात आणि ते पसरवतात की.
पण या ठिकाणी त्या गोष्टी मित्रांनो पसरल्या गेल्या. पण या ठिकाणी 2014च्या पूर्वी जे हल्ले झाले होते आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, त्या हल्ल्याला उत्तर काय मिळाले हो? आता त्याच उत्तरावरती एक खुलासा आलाय. तो खुलासा म्हणजे तत्कालीन गृहमंत्री, बघा, मनमोहन सिंग या सरकारकडे गृहमंत्री असणारे पी. चिदंबरम, मग ज्यावेळेस काँग्रेसची सत्ता होती त्यावेळेस गृहमंत्र्यांनी खुलासा केलाय. हा खुलासा पूर्वी वायुसेनेचे चीफ आणि आर्मी चीफ यांनी केला होता आणि त्यानंतर मंत्री जे त्या काळाचे होते मनीष तिवारी यांनी पण याविषयी खुलासा केला. पण याहूनही प्रभावी जो खुलासा आहे तो खुलासा यांचा आहे, ते म्हणजे पी. चिदंबरम. ते मनमोहन सिंग सरकारमध्ये गृहमंत्री या पदावरती होते. त्यांनी सांगितलंय की 26/11 मुंबई हमलों का बदला हम इसलिए ले ना सके क्योंकि हमारे ऊपर अमेरिके का बहुत दबाव था. अमेरिके ने कह दिया था आपको कुछ नहीं करना है, आप शांत बैठो. परत सांगतो बघा, चिदंबरमने सांगितलेलं आहे की 26/11 मुंबई हमलों का बदला हम इसलिए ले ना सके क्योंकि हमारे ऊपर अमेरिका का बहुत दबाव था, अमेरिके ने कह दिया था आपको कुछ नहीं करना है, आप शांत बैठो. म्हणजे 26/11मध्ये जे मुंबईमध्ये थैमान झालं होतं त्या कसाब नावाच्या हरामखोराला येऊन जो काही थैगोस मांडला होता त्यामध्ये अनेक लोक मृत्युमुखी पडले, पोलीस अधिकारी मृत्युमुखी पडले. या ठिकाणी त्यावेळेस एक घटना घडली होती, ते म्हणजे काय की तो हल्ला RSSनं घडवून आणलाय हे दाखवायचा या लोकांनी पुरेपूर प्रयत्न केला होता. कारण ज्या ठिकाणी 26/11 घडलं मुंबईमध्ये, त्यानंतर काही दिवसामध्येच एक पुस्तक आलं, ते म्हणजे 26/11 हे RSS की साजिश. आणि ते पुस्तक मला प्रश्न पडला मोठा, अरे पुस्तक एवढं लवकर कसं काय आलं, अजून याचा सुगावा लागला नाही, अजून याचे खरे कोण आहेत धागेदोरे अजून काही भेटले नाही, तरी पुस्तक छापून ते पुस्तक प्रकाशित होतं आणि त्याला मनमोहन सिंग हजर असतात. त्यावरूनच लोकांच्या मनात डाऊट आला की बाबा हे घडवून आणले गेले फक्त RSSला टार्गेट करून, त्यामध्ये कसं त्यांना गुंतवता येईल हे करून त्यांनी टार्गेट केलेलं आहे. कारण त्यावेळेस जर तुकाराम ओंबाळे नावाच्या शूर पोलीस हवालदारांनी त्यावेळेस तर त्या कसाबला पकडलं नसतं तर या ठिकाणी त्या लोकांनी प्रूफ हेच केलं असतं की हे सगळं काही RSSनं घडवून आणलंय. तोच हल्ला 26/11चा, म्हणजे 26/11 हे RSSनं घडवून आणलंय सांगायचं आणि त्यावरती नंतर कुठलीही ॲक्शन नाही घ्यायची, तेही अमेरिकेचं ऐकून. याचा अर्थ तो हल्ला हे घडवण्या अगोदर हे अमेरिकेलाही माहिती होतं आणि इथल्या सरकारलाही माहिती होतं, आपल्याला असंच म्हणावं लागेल.
मग त्यावेळेस गृहमंत्री चिदंबरम यांनी सांगितलंय की मुंबईचा बदला आम्ही घेऊ शकलो असतो, पण आम्ही यामुळे नाही घेतलो कारण आमच्यावरती अमेरिकेचा दबाव आहे. 26/11चा बदला हे घेऊ शकले नाहीत. 26/11 फक्त डोळ्यांनी पाहणारी ही जमात या ठिकाणी ज्यावेळेस आपल्या पहलगाम म्हणजे ऑपरेशन सिंदूर त्यांनी 150 किलोमीटर आतमध्ये घुसून केलं, त्यांचे एअर बेसेस उडवले, त्यांचे आतंकवादी तळ उडवले. हे आतंकवादी तळ उडवल्यानंतर, एअरबेस उडवल्यानंतर तरी हे म्हणतात की मोदीनं हे डोनाल्ड ट्रम्पचं ऐकून हे सीज फायर केलं. अरे कुठं फेडचाल हे पाप असले आणि तुम्ही कुठं राजकारण करताय? पहिलं आपलं बघा, आपलं थोबाड बघा अगोदर, आपण काय केलं ते बघा. आपण डायरेक्ट खाली शेपूट घालून बसलो होतो आतापर्यंत, पण हे शेपूट न घालता नरेंद्र नावाचा मोदी जो आहे तो हे सिंहासारखं वाघासारखं आर्मीला बळ देऊन 150 किलोमीटर आतमध्ये घुसून पाकड्याचा त्यांची जन्नत दाखवलेली आहे. त्यांचे एअरबेसेस, त्यांचे जे आतंकवादी अड्डे तरी पूर्ण उद्ध्वस्त केले. आणि खास काय माहिती आहे का, एक महत्त्वाची गोष्ट आहे की त्यामध्ये सामान्य नागरिकाला कुठलीही इजा पोहोचू नये याची काळजी केली आहे. हा फरक आहे, हा फरक आहे त्या पाकड्यामध्ये आणि आमच्या भारताच्या पंतप्रधानामध्ये. आम्ही बदला तसाही घेऊ शकलो असतो. तुम्ही आमचे सिव्हिलियन्स मारला, तुम्ही धर्म विचारून आमच्या लोकांना तुम्ही गोळ्या घातल्यात, मग त्यावेळेस आम्ही त्यावेळेस तुमचेही लोक त्यावेळेस मारू शकलो असतो. पण असं न करता <clears throat> एक मानव धर्म सांभाळून, अरे मानव धर्म पाळावा कोण हे यांच्याकडनं शिकलं पाहिजे. एक मानव धर्म सांभाळून या लोकांनी फक्त एअरबेसेस टार्गेट केले, फक्त आतंकवादी म्हणजे अड्डे टार्गेट केले, पण कुठल्याही सामान्य लोकांना त्यांनी इजा पोहोचवली नाही. हा मोठेपणा यातून तुम्ही पाहू शकता. आणि पहलगाम वरून जे झालेलं ऑपरेशन सिंदूर आहे, अहो या लोकांना ऑपरेशन सिंदूर या नावावरून सुद्धा अलर्जी होती आणि ऑपरेशन महादेव मग यांच्या बोटाला आगच लागली की हे जे करतायत हे आपलं हिंदुत्व लोक हे शेड करताना दाखवतायत ते की खरंच मोदीमुळं ह्या हिंदू धर्मामुळं जे काही आहे ते चाललेलं आहे. मग या ठिकाणी प्रश्न असा पडतो, नरेंद्र मोदींना सीज फायरला भाग न पाडता डोनाल्ड ट्रम्पनी राहुल गांधींना सांगितलं होतं की तुम्ही या ठिकाणी मोदींना टार्गेट करा आणि सीज फायर माझ्यामुळं झालंय हे तुम्ही बोंबलू बोंबलू सांगा. हे त्यावेळेस डोनाल्ड ट्रम्पनं सांगितलं होतं का? किंवा आतापर्यंत धारेवर धरलं होतं सरकारला हे डोनाल्ड ट्रम्पचं ऐकून, अमेरिकेच्या दबावामध्ये ऐकून यांनी केलंय का? याचा हा एक मोठा प्रश्न इथं पडतोय. मग या ठिकाणी आपको कुछ नहीं करना है, आप शांत बैठो.
देश आपला, लोक आपले मेलेत आणि तरीही आपण शांत बसायचं संडासारखं. त्यावेळेस राहुल गांधी काही नाही बोलले हो, त्यावेळेस कुठला नेता काहीच नाही बोललं, त्यावेळेस सरकार काही नाही बोललं. ह्या सगळ्या गोष्टी ओपन ओपन होत्या. त्या सगळ्या गोष्टी होत असताना सुद्धा यावरती मनमोहन सिंग पण त्यावेळेस काही नाही बोलले, त्यांच्यावरती प्रश्न नाही विचारला. पण त्यावेळेस बघा, त्यावेळेस विरोधक भाजपवाले हे काँग्रेसच्या सोबत होते आणि त्यांनी कधीच प्रश्न नाही केला काँग्रेसला. ते सरकारच्या सोबत ते आशेने राहिले की यावरती काही ॲक्शन होईल, पण या काँग्रेसनं त्यावरती काही ॲक्शन घेतली नाही. म्हणून मी आता सांगू इच्छितो आपल्या महाराष्ट्रामधील राऊतांना, शरद पवारांना, सुप्रियाताईंना, तुम्ही हे सुपाऱ्या घेऊन वाजवणं बंद करा. तुम्ही एक दिवस तुमचाच नामोनेश होईल जाईल. तुमचा आता पक्ष संपत आलाय, जो उरलाय तो सुद्धा राहणार नाही. तुम्ही हा राहुल गांधीच्या नादी लागून स्वतःचं वाटोळ करून घेऊ नका. राहुल गांधींना काँग्रेसचं वाटोळ केलं हे काँग्रेसला कळत नाही, हेच मोठं दुर्भाग्य आहे. आणि जे काही पिपाण्या वाजवतात की मोदीला ट्रम्पनं सांगितलं तर नरेंद्र सरेंडर, तू सोडून दे, अशा गोष्टी लोक मूर्ख नाहीत, लोक पुरुष सगळ्या गोष्टी आम्ही आणत आहोतच. मित्रांनो, त्यामुळे हे जे काही लिबरल लोक आहेत यांचा जो काही बुरखा आहे, जे काही यांचं काही दुसरा बाजू आहे ती लोकांसमोर येत आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच आम्हाला कळवून व्यक्त व्हा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. नमस्कार, उद्या भेटू परत, तोपर्यंत रामकृष्ण हरी.